यानंतरची बातमी इंग्लंडमधून. प्रचंड हिमवर्षावानंतर गोठलेल्या इंग्लंडला आता पुराचाही फटका बसला. मध्य इंग्लंडमध्ये सर्वत्र पुराचं पाणी शिरलंय. इंग्लंडमध्ये एका दिवसात बदललेल्या हवामानाचा एक रिपोर्ट.
रविवारी इंग्लंडच्या उत्तर भागात भयंकर हिमवृष्टी झाली आहे. सर्वत्र बर्फ साचल्यामुळे इंग्लंडमधील जनजीवनावरती परिणाम झाला होता. त्यातच आता मध्य इंग्लंडमध्ये लिसेस्टरशायर आणि लिंकनशायरमध्ये नद्यांनी पात्र ओलांडल्यामुळे परिसरात पूर आलाय. पुराचं पाणी घरांमध्ये, दुकानांमध्ये शिरलंय. काही कारही पाण्यात बुडाल्याचं चित्र इंग्लंडमध्ये दिसतंय. तर ग्रामीण भागात केवळ कुंपणाच्या रेखाच दिसतायत. सारी शेतं पाण्याखाली गेली आहेत. अशामध्येच मंगळवार आणि बुधवारसाठीही इंग्लंडच्या दक्षिणेत बऱ्याच भागात पुन्हा बर्फवृष्टीचाही इशारा देण्यात आलाय. तापमान सातत्यानं खाली घसरत चालल्यामुळे अधिकाऱ्यांनी या प्रतिकूल हवामानाबाबत नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. तर सोमवारी 12हून अधिक लोकांना पुरातून वाचवण्यात आलंय. या पुराचा मालमत्तेला मोठा फटका बसलाय. त्यातच अजूनही तापमान घसरण्याचा इशारा देण्यात आल्यामुळे नागरिकांची चिंता वाढली आहे. रविवारीच बर्फवृष्टीसह मुसळधार पावसाचाही इशारा देण्यात आला होता. सोमवारी दुपारपर्यंत जवळपास 200 ठिकाणी पूर येईल असाही अंदाज वर्तवण्यात आला होता. त्याप्रमाणे पाऊस, बर्फवृष्टी आणि आता पूर यामुळे इंग्लंडमधलं जनजीवन पार कोलमडलंय. अनेक शाळा बंद आहेत. रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. त्याचा प्रवाशांना मोठा फटका बसलाय. अशात बर्फ आणि पूर यामुळे रस्ते मार्गही बंद पडलेत. त्यामुळे वाहन चालकांची चांगलीच कसोटी लागली आहे. तर काही जणांनी या पुराच्या पाण्यात स्केटबोर्डिंग करण्याचाही आनंद घेतलाय. मात्र सतत बदलणाऱ्या वातावरणाचा जनजीवनावरती मोठा परिणाम झालाय. या पुरानं आणि बर्फवृष्टीनं इंग्लंडचा मोठा भाग व्यापलाय. या हवामानामुळे नववर्षाच्या स्वागतासह इतरही अनेक कार्यक्रम रद्द करावे लागलेत. अनेक क्रीडा स्पर्धाही पुढे ढकलाव्या लागल्यात. दरम्यान इंग्लंडमध्ये सर्वत्र बचाव कार्यालाही वेग आलाय. गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन प्रशासनाकडून वारंवार केलं जात आहे. Bureau report, NDTV Marathi.